You know एकदा बी एडचे बी एडचे क्लासमध्ये एकदा आमचे सर आले आणि सर अजून सांगितलं, पण ते जीवन सुंदर कसं जगाचं हे आज तुम्हाला बोलते शिकवित आहे. ते आम्ही सगळे उत्सुक झाले, जीवन सुंदर कसं बनवायचं. He said, take a list आणि लिस्ट करायला सुरुवात करा. ज्या ज्या माणसातून आजपर्यंत तुम्हाला हेल्प केले ते आम्ही लिहायला सुरुवात केली. सगळे पोरं कोणाचे पन्नास साठ झाले की कोणी शिक्षणाला मदत केली, सायकलाला मदत केली, फी भरायला मदत केली, कोणाची साठची सत्तरची ऐंशीची लिस्ट जायली. आता बोलते ती लिस्ट बाजूला ठेवा, सेकंड लिस्ट घ्या बोलते. आता सेकंड लिस्टमध्ये तुम्ही किती जणांना हेल्प केले ते लिहा. आम्ही लिहायला सुरुवात केली. कोणाचे आठ जायले, नऊ जायले, दहा जायले, अकरा माणसाची नावं जायली, त्याच्यावरती जायूच नाही लिस्ट. कोणाचे पंधरा झाले, सोळा झाले, तेवढीच लिस्ट. आम्ही कोणाला मदत केले, बिजा अजून खूप मदत केले, आम्ही कोणाला मदत केली, लिस्ट जाईच ना पुरं. आणि मग त्या सरांजून आम्हाला सांगितलं, मला अजून ते आठवताना शब्द घे, जेव्हा तुमची सेकंड लिस्ट ही पहिली लिस्टपेक्षा मोठी होल तेव्हा खरं तुम्ही आनंदाचे जीवन जगाल ना. बिजाजून मला काय मदत केले त्यापेक्षा मीन बिजांना काय दिलंय, मीन बिजासाठी का कौराला जर केलंय, मी बिजाचे कौरी हेल्पला आले, ते महत्त्वाचं आहे. You know तुम्हाला सांगू, आज कौरे सायंटिस्ट कौरे सायंटिस्ट त्यांचे मिशनवर काम करतात. त्यांना माहीत आहे की हे येते पन्नास वर्षां शंभर वर्षां कंप्लीट होणार नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये कंप्लीट होणार नाही, तरी ते सायंटिस्ट खूप मेहनत आणि कष्ट करतात त्या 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 प्रोजेक्टवरती, because they know this is for the betterment of the humanity. अशी माणुसकीचा काहीतरी होणार आहे, माणुसकीचा काय. आणि शेवटचा मी तुम्हाला सांगू, you know.